शिवराय! आवाज नाही येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की! छत्रपती शिवाजी महाराज की! जय भवानी! धन्यवाद. जय शिवराय सगळ्यांना. आज आपण बघतोय मालवण बंदर जेटी येथे ऐतिहासिक जो सण, नारळ लढविणे पण ऐतिहासिक खेळ आहे आणि हा नारळी पौर्णिमा हा पण ऐतिहासिक असा सण आहे. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी, श्रीदेव रामेश्वराची भूमी आणि या भूमीत साहेबांनी म्हटलंय की हिंदुत्ववादी, आम्ही हिंदुत्ववादी विचारांचेच आहोत आणि त्याच विचाराने चालणारे आहोत. साहेब, खरोखर तुमचे मनापासून आभार की तुम्ही इथे येऊन आम्हाला सदिच्छा भेट दिली, शुभेच्छा दिल्यात आणि या सणाचं आणि या खेळाचं भरभरून कौतुक केलं. गेले 11 वर्ष अविरत हा सोहळा आणि हा रंगतदार खेळ इथे थरार थरार म्हटलं तरी हरकत नाही, कारण कणखर अशी स्त्री आणि कणखर असा हा नारळ याचा संज्ञा म्हणजे एकत्रित येऊन हा खेळ खेळला जातो. ज्या विठुरायांची ही ताकद आहे, हे सगळे विठुराय आहेत आणि या विठुरायांच्या या सगळ्या माऊली आहेत ज्या म्हणतात ना, तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालेना, एकल्या विठुरायाला संसार पेलवेना. म्हणजे विठुरायाला एकट्याला संसार पेलवेना, म्हणून देवी देवतांनी या माऊलींचा इथे माऊली च्या रूपाने आम्हाला या पृथ्वी तलावर भेट दिलेली आहे आणि त्या विठुरायांनी या माऊलींना ताकद दिल्यामुळे हा 11 वर्ष साहेब सण अविरत चालू आहे. सुरुवातीला मी सांगते साहेब, मला अभिमान आहे की तालुकास्तरीय स्पर्धा घेतली होती तेव्हा तुम्ही साक्षीदार होता. या कार्यक्रमाच्या याच रंगभूमीवर, याच पदपाव स्पर्शाने पावन झालेल्या भूमीवर ती जिल्हास्तरीय कधी झाली आम्हाला कळलंच नाही आणि तिने अकराळ विक्राळ म्हटलं तरी हरकत नाही असं रूप, राज्यस्तरीय असं रूप घेतलं. कारण गेल्या 2 वर्षात मुंबईच्या गडहिंग्लजच्या ज्या खेळाडू होत्या त्या जिंकलेल्या होत्या, म्हणून त्याचं आम्ही प्रारूप थोडा व्यास व्याप्ती वाढवलेली आहे.
राज्यस्तरीय केलेली आहे, तर भविष्यात याची अजूनही व्याप्ती वाढेल. आणि धन्यवाद सर. स्वराज्य मित्रमंडळ, सेवते मित्रमंडळ, तसंच सिंधुरक्ता मित्र प्रतिष्ठान सिंधुदुर्ग, वाईल्ड लाईफ रेस्क्युअर सिंधुदुर्ग आणि सौ शिल्पा यतीन खोत मित्रमंडळाच्या वतीने हा व्यास आज तुमच्या समोर दिसत आहे. हा हे सगळं क्रेडिट माझ्या मित्रमंडळींना जातं, माझ्या माऊली वर्गांना जातं. कृपया त्यांच्यासाठी तर टाळ्या व्हायलाच पाहिजे. धन्यवाद साहेब. समस्त व्यासपीठावर उपस्थित असणारे मान्यवर, मगाशी सगळ्यांचं स्वागत झालंय. साहेबांना पुढच्या दोन कार्यक्रमांना पोचायचं आहे, तरी मी विनंती करते, ज्यांना पॉसिबल होईल त्यांनी कृपया या व्यासपीठावर थांबायचं आहे. आणि हा थरार आता तुम्हाला ना भूतो ना भविष्य पाहायचा आहे. जय शिवराय.